अरे पण येताना सांगायला पाहिजे ना तसं नाही. आता ऐन टाइमला कसं काय मॅनेज करू मी? हां हां देखस थांब. चालेल, देखस मी. Bye bye.
काय ग, काय झालं?
अरे सासरकडची मंडळी येत आहेत.
हा मग?
जेवण बनवायचं आहे सगळ्यांसाठी.
अगं मग तुला आवडतं ना स्वयंपाक करायला? आम्ही नाही का किती वेळा तुझ्या घरी आठ आठ दहा दहा जण येऊन गेलोय.
अरे ते सगळं ठीक आहे, पण मग ऑफिसमध्ये बघ ना केवढी कामं पेंडिंग आहेत. ही संपवून परत प्रवास करायचा आणि घरी पोहोचेल, मग मी स्वयंपाकाला लागेल, तोपर्यंत ते काही बिचारे उपाशी राहतील का?
अगं त्यांना बाहेर घेऊन जा ना जेवायला.
अरे पण मग त्यात पण काही खानदेशी आहेत, काही इथलेच आहेत, काही व्हेज आहेत, काही नॉनव्हेज आहेत.
अगं मग तुमच्यासाठी ना बेस्ट ऑप्शन आहे हॉटेल मराठा पॅलेस. कसं आहे, ज्यांना व्हेज हवंय ते व्हेज खातील, ज्यांना नॉनव्हेज हवंय ते नॉनव्हेज खातील. आणि ते काहीतरी असतं ना तुमचं खानदेशात आखाड काय?
हां, आखाड आखाड.
हा, तर ते आखाड ऑफर पण चालू आहे. चिकन थाळी दोनशे रुपये आणि मटन थाळी तीनशे रुपये. ज्याला जे हवंय ते खातील.
अरे बेस्ट आहे की मग हे. मी पटकन सगळी कामं संपवते आणि सगळ्यांना हॉटेल मराठा पॅलेस इथे बोलवते. मस्त मज्जा करू सगळे.
हा, तुम्हालाही जर का पिंपरी चिंचवडमध्ये अस्सल खानदेशी चव चाखायची असेल तर हॉटेल मराठा पॅलेसला नक्की व्हिजिट करा. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि पत्त्यासाठी कॅप्शन चेक करा. हॉटेल मराठा पॅलेस.